नमस्कार सर्वांना. पूर्णा तालुक्यातील कोल्हेवाडी या गावी आम्ही आलेलो आहोत. अ, येथून या कोल्हेवाडी या गावाला लागूनच नदी आहे, पूर्णा नदी. तिचं एक निसर्गरम्य जे काय अ, हे आहे, अ, म्हणजे दृश्य ज्याला म्हणू आपण, तर ते दृश्य आम्ही पाहण्यासाठी आलेलो होतो. इथून जर पुढं पाहिलं तर नदी आपल्याला लक्षात येईल. आता आम्ही नदीपासून मध्ये आलो आहेत, जो पांदन रस्ता आहे, पण एक किती सुंदर अशा प्रकारे अ, निर्माण झालेलं, निसर्गाने निर्माण केलं हे दृश्य जे आहे ते आपणास दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. पूर्णा तालुक्यामध्ये म्हणजे क्वचितच असे दृश्य आपल्याला पाहण्यास मिळतात. तर हे दृश्य जे कसं निसर्गाने अ, रस्त्याच्या दुतर्फा एकदम मस्त अशी झाडी निर्माण केलेली आहे, ते आपण पाहू शकतो. याचा आस्वाद आम्ही घेत आहोत. आपण हे घ्यावा. धन्यवाद.